नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया असं एक वाटण आपण बनवतोय की त्या वाटणापासून आपण वाटण एक आणि भाज्या अनेक. एका वाटणापासून तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या बनवू शकता, अगदी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीही भाज्या. वेळही तुमचा वाचेल आणि भाज्याही टेस्टी होतील. तर इथं पहा, मी मसाले घेतलेले आहेत. जे आपण वाटण बनवतोय त्या वाटणासाठी आपण इथं मसाले घेतलेले आहेत. हे मी दाखवते तुम्हाला आणि ह्या मसाल्याचं प्रमाणही सांगते आपण किती घेतलेले आहेत ते. चला तर मग वेळ न घालवता साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं मी कढई गरम करून घेतली गॅसवरती आणि 1 चमचा तेलावरती हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाव किलो कांदा आपण घेतलेला आहे, 250 ग्रॅम. 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे आपण छान असे उभे चिरून घेतलेले आहेत. हे पहा, आणि छान असा लालसर हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाहीये. जेवढा तुम्ही कांदा लालसर भाजून घेणार तेवढा आपला मसाला चवीला छान होतो. हे पहा, खोबरंही आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, खोबरं कांदा जे काय आपण याच्यामध्ये मसाले घेतोय हे मसाले सगळे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचेत. खोबरंही लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलंय. एक 3 चमचे आपण तीळ घेतलेले आहेत. तीळ छान खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. 3 चमचे तीळ म्हणजे 10 ग्रॅम आपण तीळ घेतलेले आहेत आणि 10 ग्रॅम आपण खसखस घेतलेले आहे. खसखस ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या किंवा तीळही ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, मसाल्यामध्ये नाहीत घेतलात तरी हा मसालाही खूप छान होतो. पण तिळाने आणि खसखसीने आपल्या ज्या भाज्या आहेत ह्या भाजीला घट्टसरपणा येतो. इथं 7 ते 8 काजू पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. ह्या काजू पाकळ्याही आपण छान भाजून घेऊया. प्रत्येक मसाला, प्रत्येक जिन्नस आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, कारण हा मसाला कमीत कमी 1 ते 2 महिन्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये टिकवायचा आहे. एवढा जर मसाला तुम्ही केला तर 1 महिनाभर हा मसाला छान टिकला जातो. याच्यामध्ये नॉनव्हेजच्या भाज्याही अप्रतिम चवीच्या होतात आणि व्हेज भाज्याही छान होतात. तर इथं पहा, आपण आता हा गरम मसाले पण घेतलेले आहेत. लवंग, दालचिनी, चक्री फूल घेतले, हिरवी वेलची, काळी वेलची घेतलेली आहे, काळी एक 4 ते 5 मिरी दाणे घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे गरम मसालाही आपण भाजून घेतला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो छान ड्राय होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, सुक्का करून घ्यायचा आहे. हा पहा, टोमॅटोनेही आपल्या ह्या मसाल्याला छान चव येते. आता हे सगळे मसाले आपले भाजून झालेले आहेत आणि एक एक करून आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. सुरुवातीला आपण खोबरं घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. मसाल्याचं भांडं आहे हे आणि हे भांडं छोटं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सगळे मसाले एकदम बसणार नाहीत, म्हणून थोडे थोडे करून आपण हे वाटून घ्यायचे आहेत. खोबरं घेतलंय, खसखस, तीळ घेतलेले आहे आपण.
आणि हे जे गरम मसाले आहेत हे गरम मसालेही आपण घेऊया आणि अशा प्रकारे हे मसाले सगळे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, सुरुवातीला आपण खोबरं, गरम मसाले, काजू बारीक करून घेऊया. आता ह्याची पेस्ट करून घेतली आपण, ही एका ताटामध्ये काढून घेऊया. बरं, हा जो मसाला आपण करतोय ह्याला अजिबात पाणी आपल्याला वापरायचं नाही, बिना पाण्याचा हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथं आपण कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेऊया आणि कांदा टोमॅटोची पेस्ट करूया. ही पेस्टही आपल्याला एकदम बारीक मऊसर पेस्ट करायची आहे आणि ही खोबऱ्याच्या पेस्टमध्ये मिक्स करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे कांदा खोबऱ्याची पेस्ट झालेली आहे. आता आपण लसूण घेतलेला आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट करूया. पुदिना घेतलेला आहे मी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आलं, लसूण आणि कोथिंबीरीची ही पेस्ट आपली झालेली आहे. आणि आता असं करून हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करायचा आहे आणि एकत्र करून पुन्हा एकदा आपण मिक्सरला ह्याची परत एकदा पेस्ट करून घेणार आहे. मसाल्याचं भांडं बारीक असल्यामुळे 2 बॅचमध्ये आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे. आता इथं एक पळी तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये. छान असं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता हा मसाला तेलामध्ये का तळायचा, तर आपल्याला एक महिनाभर हा मसाला टिकायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण भाज्या करतो तर त्या भाज्यांना तुम्ही अगदी 1 चमचा तेलामध्ये ही भाजी करू शकता. कोणतीही भाजी तुम्ही केलात तर 1 चमचा तेलामध्ये हा मसाला घालून आपण भाजी करू शकतो. तर असा छानपैकी आपण हा तेलामध्ये मसाला तळून घ्यायचा आहे. आता एक करणार आहे मी, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथं बेडगी मिरची घेतलात तरी बेडगी मिरचीने हा मसाला लाल भडक होतो. तर मी आता काय करणार आहे, थोडीशी हळद 1 चमचा घेतली आणि जो बेडगी मिरची पावडर माझ्याकडे आहे, कलरची मिरची पावडर, ती आता मी ह्या मसाल्यामध्ये घेते. हे पहा, हा थोडासा भाजत आला मसाला की आपण कलरची मिरची पावडर घेऊया आणि कलरची मिरची पावडर टाकून हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. जेव्हा ही कलरची मिरची पावडर टाकून हा मसाला आपण परततो तर आपल्या जी भाज्या आपण बनवणार आहे, ज्या भाज्या आपण ह्या मसाल्यामध्ये बनवणार आहे त्या भाज्या अगदी चवीलाही छान होतात आणि त्या भाज्यांना कलरही छान येतो. हे पहा, आता मीठ घालूया आपण आणि मीठ घालून हा मसाला पुन्हा एकदा एकसारखा करून घेऊया आपण. हे पहा, छान चवीचा हा मसाला होतो मंडळी. अगदी ऑफिसला जाणाऱ्या ज्या मुली आहेत, कामावरती जाणाऱ्या मुली, त्यांच्यासाठी हा मसाला फार उपयोगाचा आहे. पटकन 2 चमचे मसाला तुम्ही भाजीमध्ये टाकलात की अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये कोणत्याही भाज्या असू द्या तुमच्या, अगदी शिजायलाच पाहिजेत. नॉनव्हेज असेल तरी पटकन ह्या मसाल्यामध्ये तुम्ही नॉनव्हेज बनवू शकता, व्हेज भाज्या कोणत्याही बनवू शकता, रस्सा भाजी बनवू शकता किंवा लपथपी भाजी तुमच्या टिफिनसाठी पाहिजे तीही भाजी ह्या मसाल्यामध्ये बनवू शकता. अशा प्रकारे आपला मसाला एक आणि ह्याच्यामध्ये आपण भाज्या अनेक बनवणार आहोत. तर इथं मी दाखवते तुम्हाला, या मसाल्यामध्ये मी एक भाजी बनवलेली आहे. अप्रतिम चवीच्या भाज्या होतात. इथं पहा, पण मी बटाटे आणि मटर दाणे घेतलेले आहेत आणि आलू मटरची भाजी आपण बनवूया. 1-2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी टाकतोय आपण.
हिंग टाकूया, जिरे मोहरी आणि हिंग टाकूया फोडणीमध्ये. हे पहा, दिसतंय तुम्हाला, इथं दिसतच असेल. 2 चमचे तेलावरती मी ही भाजी फोडणीला टाकते आणि पटकन होणारी भाजी आहे. हे पहा, आता याच्यामध्ये जो बटाटा आपण चिरून घेतलेला आहे आणि वाटाणे घेतलेले आहेत, हे मटरदाणे आहेत, फ्रोझन मटरदाणे आहेत, ते घेतलेले आहेत मी. आणि अशा प्रकारे ह्या तेलामध्ये थोडेसे आता हे परतून घ्यायचं आणि जो आपण मसाला केलेला आहे तो 2 चमचे मसाला आपण याच्यामध्ये घालूया. धणे जिरे पावडर थोडीशी घातली आहे मी. आता आपण लाल मिरची पावडर मसाल्याला वापरलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर एक्स्ट्रा कुठले पावडर मसाले वरती वापरायचे असतील तर याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि हे पहा, धणे जिरे पावडर टाकून मी थोडंसं आता हे परतून घेते आणि याच्यामध्ये जो आपण वाटण केलेलं आहे त्यातले 2 चमचे वाटण मी टाकणार आहे. हे पहा, आता असं जर आपण वाटण केलं नसतं तर आपल्याला ह्या भाजीसाठी खास वेगळं वाटण करावं लागलं असतं, तेवढा वेळही आपला गेला असता. वेळ वाचवण्यासाठी आणि पटकन भाज्या करण्यासाठी हा खरंच छान पर्याय आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर वाटण केलं तर अगदी महिना ते 1.5 महिना आरामशीर हे वाटण अगदी तुम्हाला जसं पाहिजे तेवढं करून ठेवा फ्रीजला आणि तेवढ्या तुम्ही अगदी महिनाभर ह्याचा स्वाद घेऊ शकता प्रत्येक भाजीला. तर हे पहा, इथं आता 2 चमचे आपण वाटण घातलंय, मीठ घालूया आणि थोडंसं पाणी घालूया आणि झाकण ठेवून आपण ही भाजी शिजून द्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी शिजली जाते. हे पहा, छान असं तुम्हाला दिसत असेल, भाजी दिसायलाही किती छान दिसते आपली. 2 चमचे फक्त वाटण टाकलेलं आहे आपण आणि त्या वाटणामध्ये ही भाजी आपण बनवत आहोत. थोडंसं पाणी टाकूया. मी दही टाकलेलं आहे, एक 2 ते 3 चमचे आपण दही घालूया ह्या भाजीमध्ये. आणखीन स्वाद वाढवण्यासाठी 2 ते 3 चमचे आपण दही घातले आणि आता पाणी टाकून झाकण ठेवून आपण ही भाजी एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजून देऊया. अप्रतिम चवीची आलू मटरची भाजी होते. अशा वाटणामध्ये जर तुम्ही केलात तर सुंदर चवीची भाजी होते. ह्या वाटणामध्ये तुम्ही वाटाण्याची आमटी करू शकता, अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी बनवू शकता. अगदी तुम्ही जरी मिसळपाव बनवलात तर त्या मिसळीलाही हा मसाला तुम्ही टाकू शकता. प्रत्येक व्हेजच्या भाजीला कोणत्याही तुम्ही ह्या मसाल्याचा वापर करू शकता आणि त्याच्याबरोबर नॉनव्हेजची भाजी ह्या मसाल्यामध्ये छान होते. अगदी अंड्याचा रस्सा किंवा चिकन मटण ह्या भाज्याही छान होतात ह्या मसाल्यामध्ये. त्याच्यामुळे मी म्हटलं मसाला एक आणि भाज्या अनेक. तर हे पहा, इथं आता उकळून घेऊया आपण आणि एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. दही ऑप्शनल आहे मंडळी, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातला तरी ही भाजी अशी पण छान होते, पण दह्यामुळे छान टेस्ट येते भाजीला. आणि हे पहा, बटाटा आपला शिजलाय. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी आपली शिजलेली आहे. जेवढा आपल्या मसाल्याला वेळ लागला असता करायला तो वेळ आपला वाचलेला आहे. आणि अशा प्रकारे आलू मटरची भाजी आपल्या या मसाल्यामध्ये झालेली आहे.
हे पहा, आणि अशाच प्रकारे मी पनीरचीही भाजी केलेली आहे, मटर पनीर, पण मी पूर्ण प्रोसेस नाही दाखवणार तुम्हाला. हे पहा, व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी थोडंसं मटर पनीरची भाजी केलेली आहे. हाच मसाला सेम हीच प्रोसेस करून आपण मटर पनीर केलेलं आहे. हे पहा, फक्त ह्या पनीरला मी बटरमध्ये फोडणीला टाकलेलं आहे, अमूल बटरमध्ये. तर इथं आपण दोन भाज्या ह्या मसाल्यापासून बनवल्या आहेत, आलू मटर आणि आलू मटर पनीर. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.